आज श्री टी के जगताप मामा उर्फ मामा आज आमरण उपोषणासाठी या ठिकाणी बसलेत. संविधानाने दिलेल्या अधिकाराप्रमाणे लोकशाही मार्गाने त्यांनी हे आंदोलन केलं. सर्वप्रथम त्याबद्दल मी त्यांचं आभार व्यक्त करणार नाही, परंतु त्यांना जे यातना झाल्या, त्यांना जे उपोषण करावं लागलं त्याबद्दल ग्रामपंचायती वतीने दिलगिरी व्यक्त करतो आणि ग्रामपंचायतीने त्यांना उपोषण सोडावं अशी मागणी मी त्या ठिकाणी एक उपसरपंच आणि आमच्या सगळ्या सदस्यांच्या माध्यमातून करतो. मी सुरुवातीला त्यांना दिलेलं पत्र वाचून दाखवतो की श्री तुळ तुळशीराम कृष्णराव जगताप आपले दिनांक पंचवीस एक दोन हजार पंचवीसचे उपोषणाचे स्थगित करण्याबाबत आपणास या पत्राद्वारे कळवण्यात येते की आपण पंचवीस तारखेला पासून आमरण उपोषणाला बसला आहात. सदरच्या जागेसंदर्भातील जागेचा ग्रामपंचायत भूमी अभिलेख सासवड यांच्याकडे ग्रामपंचायत मालकीची मोजणी केलेल्या नकाशा व कप्रत मागणी केलेली आहे. सदर कागदपत्रांच्या आधारे जागेची निश्चिती झाल्यानंतर सदर ठिकाणी अतिक्रमण झाले निदर्शन झालेस सदरचे अतिक्रमण व बांधकाम काढण्याबाबत तत्पर ग्रामपंचायत योग्य ती कारवाई, कायदेशीर कारवाई घेऊन, कायदेशीर खबरदारी घेऊन वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसार व योग्य ती कारवाई केली जाईल. तसेच ग्रामपंचायतचे काही अतिक्रमण असल्यास ते सुद्धा काढण्याची ग्रामपंचायत खबरदारी घेतली जाईल. तरी आपले उपोषण आमरण उपोषण स्थगित करावे ही विनंती. मी या निमित्ताने सविस्तरपणे असं सांगू इच्छितो की बाजार तळावर बाजार तळाची आपली जी जागा आहे त्या जागेमध्ये काही प्रायव्हेट प्लॉट सुद्धा आहेत. त्या लोकांनी जागा बांधली. सर्वप्रथम मी जाहीर करतो की टीके मामा आणि त्यांचे सहकारी उपोषणाला बसले ते कुठल्याही विशिष्ट व्यक्तीविरुद्ध बसलेले नाही, ते ग्रामपंचायत प्रशासनाविरुद्ध ग्रामपंचायतची जागा श्वास मोकळी घ्यावेत, सिटी सर्वेचे रस्ते आहेत त्या रस्ते मोकळे व्हावेत हा एक चांगला हेतू घेऊन या ठिकाणी उपोषणाला बसलेत. त्यांना झालेल्या त्रासाबद्दल दिलगिरी व्यक्त करतो आणि ग्रामपंचायत जे बांधकाम पूर्वी झालेत त्या त्यांच्याबरोबर संवाद साधून त्यांचे कागदपत्र तपासून आपली कागदपत्र तपासून जे काही योग्य सल्ला वरिष्ठांचा घ्यावा लागेल त्या त्या ठिकाणी त्वरित कागदाला कागद देऊन सल्ला घेईल आणि जसा आदेश येईल त्या आदेशाप्रमाणे कारवाई करण्याचं ग्रामपंचायत या ठिकाणी आश्वासन देतं. तसंच ग्रामपंचायतचे काय अतिक्रमण असलं, पूर्वी जसं त्या ठिकाणी टॉयलेट बांधलं होतं ते टॉयलेट आपण त्या ठिकाणी पाडलं, परंतु माझी उपोषणकर्त्याला या ठिकाणी एक छोटीशी विनंती अशी राहील की एखाद्या सार्वजनिक गोष्टीसाठी सार्वजनिक जागेचा वापर करावा लागला तर त्या ठिकाणी थोडासा सगळ्यांच्या सहमतीने ग्रामसभेमध्ये आपण सगळ्यांनी मिळून तो एक निर्णय, शौचालय असेल त्याच्या व्यतिरिक्त काही नाही, एक शौचालयासाठी जर ती जागा आपल्याला मिळत असेल तर त्या ठिकाणी करू द्यावी. ग्रामपंचायतीचे जे काय अतिक्रमण आहेत, जे काय बोळामध्ये कुठल्याही बोळामध्ये जे पंधरा फुटाचे, वीस फुटाचे, दहा फुटाचे सिटी सर्वेचे रस्ते आहेत, जसा आपण चाळीस फुटाचा रस्ता मोकळा केला तसंच इथून पुढच्या काळामध्ये जे जे रस्ते आहेत ते मोकळे करण्याचं काम ग्रामपंचायत त्वरित कारवाई करेल. आज आमची मीटिंग आहे, या मीटिंगमध्ये हा प्रस्ताव ठेवला जाईल आणि प्रस्तावाचे प्रत त्वरित कारवाईसाठी पुढे पाठवली जाईल.
मन साफ पहिला.
अध्यक्ष राहिले, जावा तिकडे.
विराज माझ्याकडे काय राहतोय? तुम्हाला काय कळलं?
व्यवस्थित मार्गी प्रश्न लावणार.